ती नर्स सिस्टर म्हणाला उपचार करा ना आमच्या बाळावर पटकर म्हणा हा होईल होईल उपचार तुम्ही घाबरू नका डॉक्टरला फोन लावते मी डॉक्टरला फोन लावत बसली त्याच्यातच आमचे दहा पंधरा मिनटं गेले नंतर बोलते का तुम्ही पुढे जा इथं नाही उपचार म्हणा डॉक्टर पण नाहीत मग आम्ही तिथून निघालो तिथं आमचं बाळ खूप बोलत होतं आणि मम्मी मला सोय नको ना मारू आणि एक वाजून वीस मिनिटांनी मध्ये होतो आम्ही हो नव्हते ते आलेच नाही डॉक्टर तर ते एक नर्स होती तिने सुद्धा तपासलं नाही बाळाला हात सुद्धा लावला नाही ते पण लांबच उभे होते आमच्या जवळ नाही आम्हाला आम टेबल नाही दिला काय नाही आम्ही खुर्चीवर बसलेलो मी पण उभीच होते माझी मुलगी त्या मुलीला घेऊन खुर्चीवर बसली तर त्याने बाळाला तपासलं सुद्धा नाही तर त्याचे नाडी चेक केली नाही चेक केला नाही डॉक्टर काय आलेच नाही आलेच नाही मी दुसऱ्या दिवशी हो तेव्हा ते बोलून देत नव्हते मी आलो पण तुम्ही निघून गेले होते मी इथंच होतो म्हणे डॉक्टर नाही तुम्ही निघून गेले आणि मग शिस्टर आधी कशी बोलले आम्हाला का डॉक्टर नाही येणार तुम्ही जा म्हणून त्याने आम्हाला साधी विचारलं नाही का तुम्ही कोणत्या गाडीने आलेत मोटरसायकल आलेत का पिकअप ने आलेत का कारने आलेत हे सुद्धा विचारलं नाही गेले कशी गाडी नेली होती प्रायव्हेट काय तिथे लाईट पण नव्हती आम्हाला दवाखान्यात दरवाजा सुद्धा सापडत नव्हता दरवाजे सगळे बंद होते आम्ही इतके मोठमोठ्याना ओरडत होतो तो, तो डायवर ओरडत होता मी माझी मुलगी तरी कोणीच बाहेर आलं नाही आणि मग त्या साइडने माझी मुलगी पळत गेली ते भाजीवारी बसतात का त्या साईडने तेव्हा तिथे एक दरवाजा उघडा दिसला आणि आम्ही एक माणूस पाठवला होता ना पुढे तो नेमकी तिथं पोहोचायचा आणि माझी मुलगी पण तिथं पोहोचायची किती होते डॉक्टर तरी दहा पंधरा मिनिटं गेले आमचे आधी पाच मिनिटं दरवाजाच गेला आणि नंतर तिथे दहा मिनिटं वाट पाहिली मंग बोलले जा म्हणे तुम्ही पुढं डॉक्टर नाही ना ना येणार राऊत हॉस्पिटलला हो कारखाना फाट्यापर्यंत बाळ म्हणजे असं हालचाल करत होतं बोलत होतं त्याची केस वाढायचं तिथून मग आम्ही लय पिढनी गेलो तरी तर हालचाल करत होतो पण तेव्हा हॉस्पिटलच्या जवळ तिथे गेलो का कॉर्नर मारला का तिथं बाळाने पूर्ण लगवी केली आणि लगेच जीव सोडलं पण आता हॉस्पिटलला पोचाय फक्त दहा मिनटं बाकी होते तिथे गेल्याच्या नंतर क्वाटवर घेतलं मी मोठ्याने ओरडत होते डॉक्टर आहेत का डॉक्टर आहेत का म्हटले आहेत आहेत शिटी नाडी चेक केली बाळाची डॉक्टर बाहेर गेले तुम्ही सरकारी मध्ये जावच्या राऊत हॉस्पिटलला जास्त बाळ संपलो होतो काय फक्त दहा मिनिटाचा उशीर झाला आम्हाला तिथं पोचायला ते दहा मिनिटं इथं नसते गेले तर आमचं बाळ वाचलं असतं त्यांचं असं म्हणणं का त्यांनी इथं यायलाच नाही पाहिजे होत लगेच राजीनामा देतो म्हणलं राजीनामा दिल्यानं आमचं बाळ येणार आहे का परत ते त्यांची चूक सुद्धा मान्य करत नव्हते एवढंच म्हणणं होतं त्याने एखादा इंजेक्शन दिलं खूप लवकर पोहोचलो त्याने अंबुलन्स द्यायला पाहिजे होती पण ती सुद्धा दिली नाही तिथं बाळ बोलत होत नाही एक इंजेक्शन दिलं तर आम्ही जाऊ शकलो असतो तेवढे दहा मिनिटं आम्ही आधी गेलो असतो आम्बुलन्स असते तर एकूण मुलगी होती माझ्या मुलीला तिचं आज आयुष्य उद झालं डॉक्टर सगळे डॉक्टरची चुकी शिवाय फोटो पण टाकले होते लगेच आम्ही हो नाही पोहोचलो तर माझा मुलगा माझ्या मिस्टर गाडीवर आणि साप घेऊन बोलत त्यांना काहीच गांभीर्य नव्हतं त्या लोकांना त्या दिवशी मीटिंग मध्ये सुद्धा ते लोकांना अशी बोलून सुद्धा देत नव्हती थोडा खजिर झालोय खजिराच्या साठी झालोय ओतूळ चे जे पीएसी आहे किंवा जे काही आरोग्य केंद्र आहे ते आरोग्य केंद्र या उभ्या पट्ट्याच सगळ्यात मोठ्या गावाच सेंट्रलाइज असलेलं आरोग्य केंद्र आहे ओतुळ आणि ओतोलच्या जर आजूबाजूच्या गावाचे जर आपण लक्षात घेतले तर जवळजवळ पंचावन्न ते साठ हजार लोक त्या संपूर्ण परिसरात केंद्राचा अवलंबून आहे आणि पंचावन्न साठ हजार असलेल्या लोकांचा आरोग्य केंद्र अवलंबून आहे आणि तिथे जर रात्रीचा डॉक्टर नर्स किंवा दरवाजा बंद करून ते जर समजा झोपले असतील मला असं वाटतं ही फार मोठी गंभीर बाब आहे कोणाच्या जीवाला सर्वसामान्य माणसाने आपल्या घरी सुखरूप राहायचं म्हणजे आरोग्य खात जर अशा पद्धतीने जर समजा मॅसेज देत असेल सर्वसामान्यांना घटना कधी घडू शकतो एखादा अपघात घडू शकतो एमर्जन्सी होऊ शकते एखादी महिला अडू शकते एखाद्या जर छोटा मोठा अपघात जातो त्याला पटकन आपल्याला आरोग्य विभागामध्ये आणावं लागतं अशा परिस्थितीमध्ये जर समजा आरोग्य खातं तिथे त्यांना लस दिले ठेवलेल्या आहेत आपण आहेत वाघाने हल्ला केला तर त्या लस आहेत मग एवढ्या जबाबदारच्या लसेस जर समजा गव्हर्नमेंट ठेवून जर डॉक्टरला जबाबदार निश्चित केलेली आहे आणि त्यांना जवळ कॉर्टर दिलेले आहेत शासनाने त्यांच्या सगळ्या गोष्टी त्यांना पुरवलेल्या आहेत त्यांचे पगार वेळेवर केले जातात त्यांना सगळ्या गोष्टी जर मेडिसिन पुरवल्या जातात अशा वेळेला दरवाजा बंद करून जर पंधरा मिनिट जर आक्रोश करणारी आई हातामध्ये बाळ घेऊन जर त्या बाळाकडे बघत असेल आणि तिला दरवाजा उघडा मिळत नसेल तर हे गंभीर बाब आहे अतिशय गंभीर बाब आहे काय उत्तर करायचं सर्वसामान्यांना अशी परिस्थिती तयार झालेली आहे मला असं वाटतं की वाघाचे आल्ले झाले कि वाघाच्या आल्ल्याच्या वेळेला देखील सुद्धा त्याच्या आधी वन समितीच्या बैठका पाच वर्षात न होणे आरोग्य विभागाच्या बैठकांना होणे आणि अशा परिस्थितीला जर समजा वेळ हातात असताना जर पेशंटला ते औषध इंजेक्शन न भेटणे म्हणजे साक्षात मृत्यूची गाठ आहे आणि हा मृत्यू अनुभवला आहे एक सर्वसामान्य कुटुंब आहे एक आदिवासी कुटुंब आहे आणि अशा पद्धतीचा पडताना होता सर एखाद्या कुटुंबाच्या बाळाशी म्हणजे पैशावरची मुलं ही मुलं असतात आणि गरीबाची मुलं नसतात काही उपाययोजना जर साथ देत नसेल आणि जर समजा जबाबदारी पासून जर कोणी शासकीय आणि सरकारी इतर यंत्रणा पुरत नसेल तर ही लोकशाहीची थट्टा आहे मी या बाबतीमध्ये आरोग्य विभागाच्या तातडीने काम करतात जिल्ह्याचं त्यांना मी जाऊन या गोष्टी त्यांना खाली बोलून घेणार काय प्रकार आहे आणि जर एखाद्या महिलेचं एखाद्या मातेचं बाळ जाऊन जर एखादा अधिकारी जर एवढ्या भाषेने असेल त्यांच्या सद्भावना त्यांच्या भावना जर संपल्या असेल त्याच्यापेक्षा दुर्दैव काय गंभीर बाब आहे असेल तर काय कारवाईची मागणी करा शंभर टक्के कारवाई व्हायला पाहिजे शंभर टक्के जर एखादा माणूस आपल्या कर्तव्यापासून लांब होत असेल तुम्हाला सगळ्या मेडिसिन्स असून इंजेक्शन असून स्टाफ देऊन चांगल्या पद्धतीच्या बिल्डिंग अवेलेबल कर तुम्हाला क्वार्टर्स देऊन जर तुम्ही दरवाजा बंद करून जर तुम्ही मनमानी पद्धतीने आराम करत असाल आणि जे काही काम करते ते देखाव्यासाठी दिवसाच करायचं हे रात्री असते एमर्जन्सीचा अर्थ काय असतो तिथं झोपलेला होतं सर या प्रेला। प्रेला। आले तस... तुम्ही याच्यावरून आले वरून तुम्हाला अर्धा तास लागला बाळाला चार वेळा उलट्या झाल्या मला तुम्ही चेक करताना कसं काय सांगतात त्या चार वेळा उलट्या झाल्या तुम्ही पाहिलं का तरी चार वेळा उलट्या झाल्या त्या असंच उडाओडीची उत्तर देत होता आणि मी जर इथं हे केलं असतं तर तुमचा अजून वेळ गेला असता पुढे जायला उशीर झाला असत मला तसाही आमचा वेळ घेतलास ना तू बाळ पण गेला आमचा वेळही घेतला उपचार तर नाही केलं नाही बाळाला हात लावून पाहिलं ला, का नाही तपासलं शिवाय दुसरी गोष्ट आता आमच्या झाली गोष्ट घेतली आता ते मडकी म्हणून काम करतात हो okay. अच्छा माहिती होत सरकारी दवाखान्याचं माहिती होत पण म्हटलं जर फोन केला तर दहा पंधरा मिनिटं आम्ही येणार नाही म्हणून मी डायरेक्ट इथून एक गाडी करून गेले मला असं वाटत होतं का तिथपर्यंत आपण आपली गाडी नेऊन तिथून नि पटकन जावा पण तरी त्याने ते विचारलं सुद्धा नाही तर त्याविषयी म्हटलं आम्बुलन्स तरी द्यायची तर म्हणतो ड्रायव्हर पण नव्हता इथं म्हणजे हे आरामशीर झोप काढतात आणि लोकांचा जीव घेतात असंच म्हणायला पाहिजे तरी आधी एक माणूस दिलता आम्ही पुढे लावून त्याला कल्पना द्यायसाठी पण त्याला पण दरवाजे उघड म्हणजे सापडलेच नाही कोणत्या साईडने दरवाजे म्हणून तो खूप दरवाजे वाजू वाजू कंटाळला नेमकी आम्ही तो संगतीच पोचला दरवाजा मध्ये तेवढ्यासाठी त्यांना तयारी करायला सांगितली होती कल्पना दिली होती पुढं कल्पना देऊन पण वेळ होता सर तेवढा आमच्याकडं कारण आमचं बाळ बोलत होत तिथं गंभीर बाब आहे आऊट ऑफ कंट्रोल आउट ऑफ कंट्रोल अशी परिस्थिती आता जर दिवसांदिवस समजा जबाबदारी पासून जर एखादा घटक बांधला जात असेल तर त्याचा किती परिणाम सोसावा सो लागतो सर्वांना आमच्या बाबतीत जे घडलं ते कुणाच्याच बाबतीत घडू नये ना अशी वेळ पण कोणावर येऊ नये <laughs> एखाद्याचं का आयुष्य कायमचं उदच तर झालंय आज माझ्या मुली आज कोणावरच येऊ नाही

पळते लवकर सरकारच्या कर्मचाऱ्यामध्ये पण समन्वय नाही होत नाही याचा डॉक्टर सस्पेंड झाला पाहिजे नको एखाद्याच्या जीवाची खेळलाय तो त्याने आज एक जीव घेतलाय एक कुटुंब आज उजुस्त झाले त्यांच्या मुळे आता म्हातारी मेनेचं दुःख नाही काळ सुखवतो का म्हणे यांचं बाळ गेले भविष्यात कशा घटना घडू शकतात डॉक्टर काय ऍक्शन होईल तर तुमची मागणी काय असेल नाही आता या वाद्यामध्ये गंभीर निर्णय होईल गंभीर निर्णय नाही झाला तर मग कुणाला पण माणीच राहणार नाही शंभर टक्के गंभीर निर्णय होईल त्यांची जी अपेक्षा आहे या लोकांना काम करणं त्यांनी का... काम जर काम चांगलं करतील त्याचं आम्ही कौतुक करू पण जे कामापासून काम चुकापणा करतात आणि एखाद्याच्या जीवाशी खेळतात आणि सर्वसामान्यांनी कुणाकडे बघून करायचं गरीबाने कुणाकडे करा जायचं सरकारी दरवाज्यात नाही जायचं मग जायचं कुणाकडं त्यामुळे ही बाब गंभीर आहे निश्चितपणे याच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये निर्णय करू इथून बाहेर पडल्यानंतर त्याचा विचार करून त्या बाबतीमध्ये पहिल्यांदा मी या तालुक्याचे जे तालुका आरोग्य अधिकारी आणि जिल्ह्याचे जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याशी झाले बोलेन त्यांच्याशी बोलतो आणि शंभर टक्के ह्या मुलगा तर गेलंच आहे आता ते काही पण देणार नाही पण हा एवढा मोठा आलगड केला हा आरोग्यासाठी आणि ह्या लोकशाहीसाठी हा फार मोठा गुन्हा आहे म्हणजे सर्वसामान्यांच्या मृत्यूशी म्हणून बेजबाबदारपणे कसा वागू शकतो त्याचा त्याचा जाम विचारला जाईल आणि त्या बाबतीतला निर्णय हा तातडीने केला जाईल या बाबतीमध्ये शंभर टक्के तशीच गंभीर पावलं उचलली जाते बाळाच्या मृत्यू दोषी धरून संबंधितांवर गुन्हा दाखल होईल का शंभर टक्के या बाबतीमध्ये अशा पद्धतीने जो माणूस समजा माझं म्हणणं आहे की ठीक आहे तुमच्याकडे चूक झाली तुम्ही तिथं अवेलेबल झाले नाही अवेलेबल न ना होणं दरवाजा न उघडणं शासकीय दरवाजा बंद ठेवणं आरोग्याचा दरवाजा कोणी ओढ ठेवतो का हो पोलीस स्टेशनचा दरवाजा आणि आरोग्याचा दरवाजा या लोकशाहीमध्ये बंद करण्याचा अधिकार कोणाला नाही हे चोवीस तास हे दरवाजे जनतेचे तेवढे राहायला पाहिजेत त्यामुळे ती गंभीर बाब आहे दुसरी गोष्ट एवढं करून सुद्धा तुम्ही जर समजा त्या आमच्या आदिवासी बंगला त्यांच्या आईला त्या मुलीला मुलीच्या आईला त्यांच्या वडिलांना किंवा त्या कुटुंबाला जर तुम्ही उद्धटपणे सांगत असल की हे तुमची चूक आहे तुम्ही दरवाजे लावून झोपायचं तुम्ही फोन अटेंड नाही करायचं संपूर्ण आरोग्य विभाग काळोगामध्ये ठेवायचं लाईट्स लावायचे नाही खेळ गेट बंद करून ठेवायचे उपलब्ध व्हायचं नाही मग त्या आपत्कालीन दिलेल्या व्यवस्थेच्या ज्या लसेस आहेत किंवा ज्या इंजेक्शन आहेत त्याचा उपयोग काय त्या कोणासाठी द्या हे बाब गंभीर आहे निश्चितपणे याच्यामध्ये निर्णय होईल आणि आपण म्हटल्याप्रमाणे मताने मिळायचं दुःख नाही पण काळ आहे काळ संसोबत देणार नाही हे छत्रपती शिवरायांची भूमी आहे न्याय तर होईल शंभर टक्के न्याय टी एच ओ मॅडम त्यांच्याकडून तुम्ही काय अपडेट घेतले कसं भेटलं संबंधित डॉक्टरांनी काय कारवाई केली का काय झालं मुळात मला दोन दिवसानंतर ही घटना घडली मी पण दोन दिवस इथे तालुक्यात नव्हतो एक दिवस आलो होतो तर एक दिवसामध्ये एक कार्यक्रम होता मी एक युवा पिढीसाठी घेतला होता तिथून मी पुन्हा बाहेर गावी गेलो पण हे मला काल कळल्यानंतर मला एकदम शोक मग्न झालो की काय परिस्थिती आहे आणि मग तातडीने मग सर्वसामान्य असलेल्या आमच्या वर्गाशी तर संवाद केला काही शेतकऱ्यांशी संवाद केला त्याने म्हटलं की बाप गंभीर आहे आणि अतिशय गरीब लोकांचं कोणी वाले नाही साहेब याच याची वाचा फुटली पाहिजे आणि म्हणून mm. मी तुम्हाला संपर्क केला संदीप सिंह संपर्क केला काका साहेबांना केला अदांनी आमच्या सन्माननीय आमच्या मोरे साहेबांना संपर्क केला आणि मग त्याच्यावर मी माहिती उडाण्याचा प्रयत्न करता मला ते म्हटले की मी ही बातमी तीन दिवसापूर्वी एक तर घटना घडल्या तर तीन दिवसाने मी स्वतः या जागेमध्ये येऊन गेलो तर म्हटलं माझी इच्छा आहे की या जागेला भेट दिली पाहिजे आपल्याला आणि त्यांचं काय म्हणणं आहे ते समजून घेतलं पाहिजे मी आता त्यांच्याशी बोललोय आणि हे समजून घेतले आपण सर्वांनी ते ऐकलेलं आहे याबाबतचा निर्णय होईल आणि मी त्यांना आश्वासित करू इच्छितो की शंभर टक्के ही जी मुलगी आपली गेले ती आमच्या ह्या ही शिवजन्मची कन्या गेलेली आहे आणि ती गंभीर बाब आहे त्याच्यामध्ये आदिवासी बांधवांमध्ये जे काही आता थोडे अविश्वासनीयता तयार झालेली आहे किंवा जी काही भीती तयार झालेली आहे त्या भीतीचा भीतीला आम्ही तातडीने या सगळ्यामध्ये न्याय देऊ आणि शासकीय यंत्रणा बाबतीमध्ये जो बेजबाबदारपणा झालेला आहे त्याच्याबद्दल त्यांना आम्ही दोषी ठरू तुम्ही टीव्हीच नर इथे रेंज असेल तर कॉल करून विचारा ना काय ऍक्शन झाली यांना पण कळेल ना बाबा काय नक्की चाललं